या महाप्रसादाचा लाभ दिलाय त्या सर्व मिरजगावातील मित्रमंडळाला आणि मिरजगाव वासियांना, समस्त ग्रामस्थांना क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं ते धन्यवाद देतोय. आणि क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी श्री क्षेत्र आरण पंढरपूर हा जो चार चाकी दिंडी सोहळा आहे हा अविरत 10 वर्ष, हे 10 वर्ष आहे, 10 वर्ष पूर्ण होत आहेत. आणि 10 वर्ष या मिरजगावकरांनी या सर्व भाविकांची सेवा आतापर्यंत करीत आलेली आहे. या ठिकाणी या 10 वर्षामध्ये कित्येक वेळा आम्हाला असे अनुभव आले का नियोजनकर्त्याच्या पाठीमाग अचानक धावपळी आल्या, तरी सुद्धा धावपळ करून त्या ज्या मंडळींना या सर्व भाविकांची जी महाप्रसादाची व्यवस्था केली, तर त्याच्यासाठी आमचं सर्व दिंडीचं आसन सेवा मंडळ तसेच क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठान या मिरजगावकरांचं खूप खूप आभारी आहे आणि अभिनंदन करावं असं वाटतं का कधी कधी आमच्याकडनं वेळेचा अपव्यय होतो, कधी लवकर येण्यात होतं, कधी उशीर होतो, तरी सुद्धा ही सर्व मंडळी अगदीच खूप आतुरतेनं या दिंडी सोहळ्याची वाट बघत असतात. आणि वाट बघत असताना सुद्धा त्यांना कदाचित त्रास झाला असेल, ज्यादा वेळ वाट बघावं लागत असेल, तर त्याच्यासाठी मी आपल्या सर्व क्रांतिज्योत सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं तसेच सर्व वारकऱ्याच्या वतीनं एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो. कदाचित आमच्याकडून काही झालं असेल, मागं पुढं वेळेचं झालं असेल, तरी सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करून सर्वांच्या वतीनं एकदा माफी मागतो. तर या मिरजगावकरांनी जे 10 वर्ष सेवा दिली, तर मी संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणाशी प्रार्थना करीन का या सर्व मिरजगाववासियांना तसेच श्री संत सावतामाळी मित्रमंडळांना का यांना उत्तम असं आरोग्य देवो, यांच्या हातून पुढच्या आयुष्यामध्ये उत्तरोत्तर प्रगती होत जावो, अशा प्रकारचे प्रार्थना मी संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणी करीन आणि सर्व ग्रामस्थांना परत एकदा शतशः धन्यवाद देईन, त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी नंतर सुशे सरांनी 2 मिनिटं बोलावं अशी मिरजगावकरांची विनंती आहे.
या ठिकाणी जे 10 वर्षापूर्वी छोटंसं सुरुवात केलेली, 20 लोकांनी दिंडी सोहळा सुरुवात केलेला आणि त्याचा हेतू असा होता की जसं सावित्रीबाईंनी एक मुलगी जर शिकली तर पूर्ण दोन्ही परिवाराला साक्षर बनू शकते. आज ह्या काळामध्ये मुलगी वाचली पाहिजे यासाठी आम्ही जनजागृती अभियान, त्याचबरोबर संत सावता महाराजांच्या चंदनउटी सोहळ्यासाठी एक दिंडी सोहळा हा आयोजित केला त्या दरम्यान. आणि आज या दिंडी सोहळ्यामध्ये आज 20 लोकांपासून चालू केलेला हा दिंडी सोहळा आज 200, 700, 800 लोकांपर्यंत आज हा दिंडी सोहळा गेलाय. आणि हे सर्व प्रेम आमच्या या पूर्ण क्रांतीज्योत सामाजिक प्रतिष्ठानच्या ह्या जो काही उपक्रम आहे बेटी बचाव बेटी पढाव हा उपक्रम अविरत चालू ठेवावा हा उद्देश ठेवून आणि संत सावता महाराजांच्या जो चंदनउटी सोहळा आहे हा ही सोहळा आयुष्यभर चालणार आहे. त्या सोहळ्याचे आम्ही पण एक सहभागी म्हणून, एक वारकरी म्हणून आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. आणि हे सर्व मी सर्व संतांच्या या संतांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि मी सर्वच भाविकांना एकच विनंती करेल की संत सावता महाराज ज्यांच्याकडे स्वतः पांडुरंग परमात्मा त्यांच्या माळ्यामध्ये येऊन कांदामुळा भाजी अवघी विठाबाई माझी या उक्तीप्रमाणे ज्या कांदामुळा भाजीमध्ये पांडुरंगांची सेवा केली, अशा संत सावता महाराजांच्या चंदनउटी सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी या चंदनउटी सोहळ्याच्या दिंडीमध्ये सहभागी व्हावं असं मी विनंती करेल. आणि उत्तरोत्तर या दिंडी सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त भाविक येणार हे नक्कीच, कारण कोणतीही सुरुवात आहे छोट्यात नव्हती. आणि आपणही या ठिकाणी मिरजगावकरांनी आम्हाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी एक अन्नदान जे आपण अविरत करताय त्याबद्दल खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. असंच आमची जी काही भाविकांची सेवा करताय अशीच सेवा चालू ठेवावी, आम्ही असो अगर नसो परंतु ही सेवा चालू ठेवावी अशीच मी विनंती करेल. आणि पांडुरंगाचरणी, संत सावता महाराजांच्या चरणी की दिंडी सोहळा अविरत चालू ठेवावं आणि तुमच्या हातून जी काय सेवा होती अशीच उत्तरोत्तर प्रगती सेवा होत जावो अशी प्रार्थना करेल आणि या ठिकाणी मी थांबेल. जय हरी.
10 वर्ष सुरू असलेल्या चंदनउटी सोहळ्याच्या निमित्तानं ही चार चाकी दिंडी यात्रा अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये दरवर्षी साजरी होत आहे. आणि आज या ठिकाणी मिरजगाव या ठिकाणी त्यांनी आपल्याला सेवेची संधी दिली, अशीच उत्तरोत्तर संधी आपल्याला मिळावी आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्व मिरजगावकर ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी आम्हाला अशी संधी मिळावी सेवा करण्याची अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.